श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. सद्गुरुनाथ परमपिता परमात्मा श्री गोपाल बाबा महाराज की जय. श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी लेखमाला, लेखक क्रमांक 58, 1451 साल आणि आजचा गुगल. श्रीपाद श्रीवल्लभ अवतारातील श्रीपादांचा पिठापुरातील सेवक तिरुमलदासाचा मुलगा रविदास हा 1336 सालापर्यंत पिठापुरात आणि श्रीपाद उत्तर भारत, गोकर्ण, महाबळेश्वर, श्रीशैल्य करून आल्यानंतर कुरवपुरात श्रीपादांच्या सेवेत होता. त्यानं तेथेच 1348च्या सुमारास देह ठेवला. रविदास श्रीपाद सेवेत ब्रह्मचारी म्हणून राहिला. श्रीपाद संकल्पानुसार तो कर्नाटकात बिदर येथे मोहम्मद शहा पहिला म्हणून 1425 साली तत्कालीन राजघराण्यात जन्माला आला. श्रीपादांनी दिलेल्या वचनानुसार श्रीपाद त्याला श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज अवतारात पुन्हा दर्शन देणार होते. त्यासाठी निमित्त म्हणून मोहम्मद शहाच्या मांडीवर मोठी व्याधी झाली, जी अनेक उपचारांनी निवारण झाली नाही आणि यथावकाश हा बादशहा गाणगापूरला पोहोचला तो 1451 साली. श्री गुरु त्यावेळी माध्यान्ह माधुकरी भिक्षेसाठी संगमावरून गाणगापुरात येत होते. बादशहा समोर येताच श्री गुरु दुरूनच मोठ्याने बोलले, का रे रजका, कोठे असतोस? आमची सेवा विसरलास का? श्री गुरूंचे शब्द कानावर पडताच गुरु संकल्पाने बादशहाला आधीच्या जन्माची स्मृती प्राप्त होते आणि त्याला श्री गुरूंमध्ये श्रीपाद श्रीवल्लभ दर्शन होते. त्यावेळी बादशहा घळाघळा रडायला लागतो. तो म्हणतो की अहो गुरु, मी कुठला बादशहा, मी तर तुमचा रजक. माझा तो आधीचा जन्म किती चांगला होता. मला त्यावेळी रोज तिन्ही काळ तुम्हाला साष्टांग दंडवत नमस्कार करण्याचे भाग्य तुम्ही मला दिले. तुम्ही मला तुमच्या सेवेतून का हो दूर लोटले? मला तुमची विस्मृती का झाली? या राज्यभोगाने मला तुमच्यापासून दुरावले. मी मदोन्मत्त झालो, तुमच्या मार्गापासून हटलो, मी मदांध झालो, तुमचे चरण विसरलो, लोभाच्या गर्तेत सापडलो, मोहापायी मी दिवांध झालो, मतिहीन झालो. तुम्ही बिदरपासून इतक्या जवळ असताना मी तुम्हाला ओळखले नाही. मी कृतघ्न झालो, मला भान उरले नाही. खरं तर हे आपल्या सर्वांना लागू होते. जणू काही बिदरचा बादशहा श्री गुरूंपुढे आपणा सर्वांची विद्यमान स्थिती विदित करीत आहे.
यावेळी श्रीपाद त्याला जवळ घेऊन त्याला शांत करतात. त्याच्या आग्रहाने बिदरला त्याचे राजवैभव पाहण्यासाठी वायू वेगाने पुढे जाऊन बिदरच्या पाप विनाश तीर्थावर जाऊन थांबतात. तेथे साखरे सायनदेवांचा मोठा मुलगा नागनाथ श्री गुरूंची सेवा करतो. इकडे श्री गुरु बिदर भेटीचे आश्वासन देऊन गुप्त झाल्यामुळे बादशहा कावरा बावरा होतो आणि घोड्यावरून गाणगापूर ते बिदर हे 44 क्रोश म्हणजे 44 कोसांचे अंतराचा प्रवास एका दमात पूर्ण करून बिदरमध्ये पापविनाश तीर्थावर जाऊन स्वतःच्या डोळ्यांनी श्री गुरूंना पाहतो, तेव्हा कुठे त्याच्या जीवात जीव येतो. एक कोस म्हणजे 2 मैल किंवा आजच्या युनिटमध्ये 3.12 किलोमीटर, 44 कोस म्हणजे 138 किलोमीटरवर. गुगलवर आज हायवेने हे अंतर 159 किलोमीटर आहे. श्रीपाद श्रीवल्लभ चरितामृत आणि श्री गुरुचरित्राची हीच खासियत आहे की यातील कोणताही संदर्भ आपण आज आधुनिक मायाजालात खात्री करून घेऊ शकतो, कारण गुगल बाद में है, गुरु पहले है. हिराचंद गोपालचंद कोठारे, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.